येत्या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 10वी 12वी बोर्ड परीक्षेबाबत मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तर हा कोणत्या प्रकारचा बदल होणार आहे, काय बदल होणार आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा कोणत्या प्रकारची बातमी ही या ठिकाणी आलेली आहे. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत शालेय शिक्षणाच्या ढाच्यात काही मोठे बदल होणार आहेत. खुद्द केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ही बातमी दिली आहे. ते म्हणाले की बोर्डाच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेण्याचा निर्णय पुढील शैक्षणिक सत्रापासून म्हणजेच 2026-27 पासून लागू केला जाईल. त्यासाठी तयारी सुरू आहे. मुलांवरील परीक्षेचा ताण कमी करण्याच्या दिशेने हे मोठे पाऊल उचलले जात आहे. एवढेच नाही तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या शिफारशीच्या आधारे इयत्ता 11वी आणि 12वीमध्ये सेमिस्टर पद्धत लागू करण्याची तयारी सुरू असल्याचे देखील त्यांनी सांगितले. ET round टेबलमध्ये बोलताना शिक्षण मंत्री म्हणाले की इयत्ता 11वी 12वीमध्ये सेमिस्टर सिस्टमवर चर्चा सुरू आहे. वर्षातून दोनदा बोर्ड परीक्षा आणि उच्च माध्यमिकमध्ये सेमिस्टर पद्धतीचा निर्णय हे दोन्ही शिक्षण व्यवस्थेतील प्रमुख सुधारणांचे महत्त्वाचे भाग आहेत. या दरम्यान धर्मेंद्र प्रधान यांनी नीट परीक्षेबाबतही चर्चा केली. ते म्हणाले, 2024मध्ये जे घडले ते पाहता नीट UG 2025मध्ये बदल केले जात आहेत. नीट 2024चे स्वरूप नवीन असेल. आरोग्य मंत्रालयाच्या सहकार्याने या नवीन स्वरूपाचा अंतिम निर्णय लवकर घेतला जाईल. मात्र हा बदल विद्यार्थ्यांसाठी अडचण ठरणार नाही. या परीक्षांमध्ये UPSC सारखे परीक्षा मॉडेल स्वीकारण्याची गरज आहे. तसेच राज्य सरकार आणि अगदी जिल्हा पातळीवर प्रशासनाच्या मदतीने एक संघ म्हणून काम करावे लागेल.